नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर, आम्हाला वरच येऊ देत नाहीत. तर या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमची पिताश्री सोडू शकत नाही?
लातूरच्या अहमदपूरमध्ये सुप्रिया सुळेंनी हसत हसत भाषण सुरू केलं होतं, पण पुढच्या 3च मिनिटात स्टेजवर मराठा बांधव आले आणि सुप्रिया सुळेंची बोलती बंद झाली.
आदरणीय ताईंना सकल मराठा समाज
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, आम्हाला वरच येऊ देत नाहीत.
अहो या या या, आता भाषण चालू आता तुमचा.
लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50% आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल? जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाही, तर आपली भूमिका सांगा, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकड पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर ह्या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमची पिताश्री सोडू शकत नाही?
स्टेजवर हे सगळं घडल्यानंतर सुप्रिया सुळेंची बोलतीच बंद झाली होती. मग पुन्हा एकदा तसंच हसू आणत आंदोलकांना जेवून जा असं म्हणाल्या,
सगळ्यांना विनंती करते, आलाय तर जेवून जा.
पण आंदोलकांनी त्यावरही सुप्रियाताईंना चोख उत्तर दिलं.
बसा.
तुम्ही जेवून जायला पाहिजे, कारण आम्ही तुमच्या जेवणाची तयारी केली आहे.
अहो मला ट्रेन आहे, मला ट्रेन आहे, हो की नाही?
नाही नाही नाही
जेवून जा, बसा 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 बसा.
नाही नाही, तुम्ही जेवून जायला पाहिजे, कारण आम्ही तुमच्या जेवणाची तयारी केली आहे.
अहो मला ट्रेन आहे, मला ट्रेन आहे.
नाही नाही.
यानंतर सुप्रिया सुळेंनी मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा गंभीर आहे हे सांगत वेळ मारून नेली.
हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. माझी याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे.
सुप्रिया सुळे, तुमचे वडील काहीच का करत नाहीत? आमच्यासाठी या प्रश्नाचं उत्तर अजून तरी तुम्ही देऊ शकलेलं नाहीत, पण आता मराठे तुम्हाला निरुत्तर करू शकतात आणि तुमची साथही सोडू शकतात हे या प्रसंगाने तुम्हाला दाखवून दिलंय.